तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे याच्याबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्याअगोदर मी अध्यात्मात होतो. कीर्तन प्रवचन मी स्वतः करत होतो. आमच्या घरात वारकरी असल्यामुळे आमचे वडील भजनात हे असायचे. आमच्या घरात अध्यात्माची आवड पहिल्यापासून असल्यामुळे मी सुद्धा मला अध्यात्माची गोडी होती आणि संतांचे वाङ्मय ज्ञानेश्वरी असेल, भगवद्गीता असेल, तुकाराम गाथा असेल, एकनाथी भागवत असेल, याची पारायण आणि मी आमच्या गावामध्ये आणि इतर गावामध्ये सुद्धा करत होतो. तसेच कीर्तन प्रवचन मी स्वतः करत होतो. पण करत असताना माझ्या मनामध्ये असा प्रश्न सारखा यायचा की मी ह्या संतांच्या ह्याच्यातून एक मला कळालं की कृष्ण हेच मूळ परमात्मा आहेत, हे मला कळलं होतं. पण मला गीतेच्या अठरा अध्यायामध्ये बासष्टावा जो श्लोक आहे की श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असतात.